नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, savryachi janu savali या मालिकेच्या चार जानेवारीच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. तारा आणि भैरवी दोघेही इकडे सावलीच्या माहेरी हरिणाम सप्ताहाला जाण्यासाठी तयार तयारी करत असतात आणि त्यानंतर इकडे भैरवी आपल्या जगन्नाथला कॉल करते आणि जगन्नाथला बोलते की तुम्ही जो काही सावलीच्या आवाजाचा व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये होता तो सर्वांना दाखवणार होता ना, पण काय झालं त्या व्हिडिओचं? पण त्या व्हिडिओमुळे भैरवीला उद्ध्वस्त करण्याचा प्लॅन होता, भैरवीला संपणार होता. काय झालं त्या व्हिडिओचं असं पण भैरवी त्या जगन्नाथला बोलते. तर तारा खूप खुश होऊन आपल्या आईकडे बघत राहते. त्यानंतर इकडे जगन्नाथ सर्व काही या भैरवीचं बोलणं ऐकून घेतो आणि बोलतो की हो का, तुम्ही आता आगीशी खेळू नका, नाहीतर काय होईल ते बघत राहा. त्यावेळेस भैरवी बोलते की अरे आगीशी आम्ही नाही खेळत, तर तुझी मुलगी खेळते, मुलगी बरोबर आहे ना, असं भैरवी जगन्नाथला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे भैरवी ह्या जगन्नाथला फोन करते, तर जगन्नाथसुद्धा चांगलाच भैरवीला धमकावतो. पुढे असं बघायला मिळतं की सारंग रूममध्ये असतो, तर सावली तेथे येते. तेवढ्यात आता तिलोत्तमाचा फोन सारंगला येतो आणि तिलोत्तमा सारंगला बोलते की काय रे सारंग, तुला काय सांगितलं होतं हे लक्षात आहे ना, त्या पोरीवर लक्ष ठेव, असं तिलोत्तमा सांगत असते, सारंगला बोलत असते. तेवढ्यात सारंगच्या रूममध्ये येते आणि सावली सारंगजवळ येते, तर तिलोत्तमाचं बोलणं चालूच असतं, तर सारंग सावलीकडे बघत असतो. तर पुढे काय होणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आहे. हे पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला पुढील भाग सर्वात आधी पाहता येईल. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.